नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेतील रविवारचा आठवडी बाजारची समस्या लवकरच सुटणार, वाहतूक पोलीस निरीक्षकांचे आश्वासन. रविवार बाजारातील वाहतूक कोंडी व अव्यवस्थेबाबत तातडीने उपाययोजना करण्याबाबत माननीय पोलीस निरीक्षक वाहतूक सुनील गिड्डे साहेब यांना निवेदन देण्यात आलं. आम्ही गुरुवार पेठ शाही अली रजा मस्जिद परिसरातील नागरिक आपणास सविनय विनंती करतो की दर रविवारी भरवल्या जाणाऱ्या बाजारामुळे आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी व अडचणी निर्माण होतात. सिटी पोलीस स्टेशनच्या बाजूचा रस्ता ते शाहू महाराज चौक हा रस्ता एकेरी वाहतुकीचा म्हणून घोषित करण्यात आलेला असला तरी प्रत्यक्षात त्याचे पालन होत नाही. यामुळे वाहतुकीची मोठी समस्या निर्माण होते. तसेच या परिसरात जे व्यापारी बसतात ते अस्ताव्यस्त पद्धतीने बसतात. त्यामुळे रस्त्यावर गर्दी, गोंधळ व अडथळे निर्माण होतात. त्यामुळे रस्त्यावर बसणाऱ्या व्यापाऱ्यांना योग्य ते पट्टे मारून नियोजनबद्ध जागा देण्यात यावी. तसेच एकेरी वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन व्हावे अशी आमची नम्र विनंती आहे. आपण या बाबीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. यावेळी गुरुवार पेठ शाही अली रजा मस्जिद परिसरातील नागरिक डॉक्टर जावेद तारळेकर, श्री फिरोज शेख, सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, श्री निसार मुश्रीफ, श्री मनसूर मुश्रीफ, श्री मोहम्मद गौस खाटीक, जहीर मुजावर मिरज उपस्थित होते. तसेच प्रतिसाद माननीय पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, प्रतिसादर माननीय पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, माननीय जिल्हा पोलीस प्रमुख सांगली, माननीय अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख सांगली, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, माननीय आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मिरज विभाग यांना देण्यात आले. या निवेदनावर बोलताना पोलीस निरीक्षक वाहतूक श्री सुनील गिड्डे यांनी सांगितलं की लवकरच उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री प्रणील गिल्डा सर, महापालिका आयुक्त, उपायुक्त, स्थानिक नागरिकांनी व्यापाऱ्यांची बैठक आयोजित करून त्याच्यावर तोडगा काढू आणि तेथे रविवारी तुम्हाला 60% बाजारामध्ये फरक दिसून येईल.
आज खिदमत खल्क फाउंडेशन आणि तसेच शाही अली रजा मस्जिद यांच्या ट्रस्टींच्या वतीने गुरुवारपेठ परिसरातील नागरिकांनी वाहतूक निरीक्षक सुनील गिड्डे सर यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची प्रत IG साहेब तसेच SP साहेब आणि DYSP साहेब आणि आयुक्त उपायुक्त यांना देण्यात आली आहे. यांची मागणी अशी आहे की रविवारचा जो बाजार आहे तो अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये आणि डिसिप्लिनमध्ये असतो. इथे तुम्ही जर बघितला तर पोलीस स्टेशन ते शाहू चौक हा वनवे आहे आणि या वनवेमध्ये कोणीतरी रविवारच्या बाजारमध्ये फोर व्हीलर घातली तर लोकांना त्रास होतो आणि या गर्दीचा फायदा घेऊन चोरांचा सुळसुळाट हा दुसरा पार्ट आहे. तसेच अस्ताव्यस्त बाजारामुळे आमची जोहरची नमाज जी असते रविवारची, ती अलीरजा मशिदीमध्ये जाण्यासाठी नमाजी लोकांना त्रास होत आहे. तर आता आम्ही गिड्डे साहेबांना निवेदन दिलं. गिड्डे साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन उपाययोजना करतो आणि DYSP साहेब, आयुक्त साहेब, महानगरपालिका आणि इथली नागरिक आणि व्यापारी यांची मिटिंग लावतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि या रविवारी या बाजारामध्ये जवळजवळ 60% फरक पडेल असं निरीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. मी अलीरजा मशीद ट्रस्ट आणि गुरुवारपेठमधले नागरिक आणि तसेच आमच्या सर्व बंधूंच्या वतीने पोलीस प्रशासनाचा आभार व्यक्त करतो.
हिरकणी न्यूजकरिता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.